कोणाचा?
मी डायरेक्ट तिथून इथपर्यंत पाया पाय आले चिखलाची, चालता येईना मला इतकं गच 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 चिखल.
बघ ना आम्हाला दहा वाजे तू.
रितेश पप्पाने सांगायचं ना डायरेक्ट इकडे जाय असं स्पेशल जिलेबीची यायचं, बरोबर आहे ना? मला माहित नव्हतं.
हम्म.
बाबा आहे का आता? बाबा पुढे टच मारू का? पुढे टच मारू हा.
हा? नाही.
हॅलो, घरून निघताना सांगायचं इकडं स्पेशल जिलेबी भेटते असं.
दुसरं चारचे भरले ना आम्ही म्हणजे ना.
फोन नाही मला आधी सांगितलं असं, मी तिकडे नटराज हॉटेल उतरले ना.
काय वहिली बाबा, पाऊस आलाय वल्लय आता.
हा हा. नाही.
बाबा, हे असं घ्या ना, असं घ्या ना, पाऊस आला नाही. अय्या, नाही बाबा.
स्टँड काढ ह्याच्यात.
काय?
कुठे गेली तू स्टँड?
अय्या.
याच्यातलं स्टँड काढ ना सगळे.
मायला.
बोलू नका आता, लाईव्ह चालू आहे.
हम्म, आलेलं आहे. तो उतरतो.
हा
हिला उतरून द्यायचं कांदीला.
हा हा
हा, डोक्याला खाली.
हा हा.
हम्म? हा म्हणतो काय?
हॅलो, बंगल्यावर यायचं का घरी यायचं?
अरे बाप रे, नहीं खड़े हो बाप ना.
हा, मम्मी ते काय का?
तर ग असं मम्मीने कुठे केलं काकांचं?
आज तुझं गाडी तो आज.
हा मग बरं तरी अजून काही
मम्मी, तुझं किती रुपये ग? हं? ओय.
किती रुपये असं?
हा.
दहा रुपये, दहा रुपये,
सांग ना.
दहा रुपये,
सांग ग.
पैसेच नाही त्याजवळ आता.
सांग ना ग.
दहा रुपये, दहा रुपये.
नमस्कार नमस्कार <laughs> रुपा, नमस्कार. थोडी बाहेर निघाली होती, म्हटलं थोडा अर्धा तास लाईव्ह घ्या. बाहेर चाललेली आहे गाडी, ते आवाज येईल थोडा. झाला का स्वयंपाक झाला? मुलीने छान रेसिपी केली होती तुझ्या. इथेच जवळ खेड्यावर चाललेली आहे, कार्यक्रम आहे म्हसोबाचा, तर तिथे चाललोय. मस्त, कशा आहात? मस्त. थोड्या वेळ घेऊ म्हटलं, अर्धा तासाचा रस्ता आहे, उसवाडला जायचंय.
आई मग आजी म्हणे सोडून जायची आता. आता मग मस्त फिरायला जायचं आली.
हो ना.
तुम्ही तिकडेच गाडी थांबवायची ना. आता ट्रेन वाळवा ग.
हे बघ, चांदवडचा निसर्ग दाखवते मी तुला. देवीचं मंदिर, देवीच्या मंदिराजवळ आहेत आपण. हो, म्हसोबाचा कार्यक्रम आहे. हो हो, आज म्हसोबाचाच कार्यक्रम आहे. हे बघ चंद्रेश्वरी दाखवते बघ. <laughs> देवीच्या इथलं खूप छान आहे हिरवळ. हं. हो, मटन मटन आहे तिथे, म्हसोबाचा कार्यक्रम आहे. मागच्या वर्षी आली होती का? या वर्षी ये मग आता, किती सुंदर आहे. श्रावण महिन्यात ये. रेणुकाला तर मी रोज जाते म्हणा.
बाबा, ती गाडी तिकडे आहे ना.
हा, इच्छापूर्ती गणेश मंदिर इकडच्या साईडला आहे बघ. हे बघ, इकडे फिरव ना बघ मी कॅमेरा. हे बघ, इथून गाडीतून दाखवते, इकडे आलं.
काय
शनी मंदिर आहे, जुनं प्राचीन शनी मंदिर आहे, ते पण खूप छान आहे शनी मंदिर.
ती बी काय या मुलगा दिसतो, या मुलगा दिसतो.
चला, कोणी जॉईन झाला असेल तर बघा आमच्या इथला निक- निसर्ग बघा, खूप छान आहे. बच्चे कंपनी आहे ना, हो ना, बच्चे कंपनी आहे. शेजारची मुलगी ना, तिच्या वडिलांचा कार्यक्रम आहे. तिची मुलं आहे. बोला, कोणीतरी आहे. बोलत नाही. हा, गोल गोल तिथे रेंज नव्हती ना, गोल गोल फिरत होतो. हा, गोल गोल फिरत होत, रेंज नव्हती ना. खिडकी उघडली का आवाज येतो बाहेरचा.
तुमचं तुमचं घर कुठे?
इकडे मध्ये आहे गावात. त्या पाण्याची इथून इथून टर्न मारला का, इथून टर्न मारला ते मंदिराच्या थोडंच पुढे जायचं तिकडे.
हम्म.
राहुड, राहुड आलंय, राहुड गाव आलंय.
बाबा, इकडे पहा, इकडे पहा. इकडे उसवाट.
नाही बा, पोराला राऊंडशी काय घेणं, उसळ चालत तो उसळ इकडे राऊंडचं काय घेणं.
<laughs>
तिचे इकडे कसं जाईल?
गाव नाही आवडत पोरांना.
जी जी इकडे कशाला जायचं, त्याच्या आजीचं नाव.
हा.
बाबा, इकडे बाबा बसेल.
बापरे जीजी.
जी जी
हम्म, तिच्याकडे कशाला जायचं म्हणे.
भाऊ, आजीकडे नाही जायचं, दुसऱ्या आजीकडे जायचं का?
या म्हातारा गेली, या म्हातारा गेली.
चला हो काका.
कोण आहे?
नाही चला. नाही, डोंगरगाव नाही, उसवाडे. डोंगरगावचं म्हातारं.
मोठी गाडी जाते घेऊन.
त्याच्याकडे मोठं गचुड आहे काहीतरी खाली नळेच.
हो चालेल, बाय बाय रुपा, बाय.
बाबा इकडे एवढे कडे. बाबा, इकडे पहा. आम्ही उसवाटला गेलो होतो. पाहिलं तू? असं आलो ना. त्या- त्या काटा टोचला इकडं. मम्मी पाहिलं, मम्मी म्हटलं ना, काय काटा टोचला होता ना इकडं आपण नंतरला. हा? सांग ना गं.
हो ना.
पाहिलं ना बाबा होतो काय काय. बाबा, आम्ही उद्याला डोंगरावर गेलो आणि आम्ही ज्यूस केला आणि भाता होता आणि कुठली होती, काय काय खाल्लं आम्ही.
रस्ता एवढा खास नाही.
कोणी?
पडलं.
काय हो काका?
एकदम मोठे आला.
ते गाडीवाला.
हा.
मोटरसायकल आला.
बापरे,
ओ बाबा, आपण त्या काशी का नेऊन गेले
मी तर डायरेक्ट कुरपटीत झाले.
<chuckles>
म्हणलं काय झालं, मी घाबरले ना. हा रस्ता छोटा येतो ना हो काका, हळूच चालतो.
छोटा रस्ता आहे तो ना.
बाबा?
आम्ही ह्या रस्त्याने वरती गेलो होतो.
हा का?
हम्म, ते तुझ्याकडे आलो ते.
नाही नाही, पुढे येतो रस्ता.
हो का?
नमस्कार. इकडे आहे.
मी घाबरले ना, अचानक ब्रेक लावला काकांनी, म्हटलं काय
ते मध्ये कस काय आलंय?
हे काय आलं का?
हा, इकडनं गेलो.
ते काय? कट करा ऍडव्हर्टाईज.
या बाई, इकडे पाय, कोणती तिकडे.
मोबाईलचं कव्हर करून टाकलं काकांनी, लक्षात ठेवा. टाकलं.
कमेंट कसं काय काही येतंय मला काहीच कळत
ऍडव्हर्टाईज येतात माझ्या लाईव्हला. आडवी लाईव्ह असते ना, तर त्याला ऍडव्हर्टाईज येतात. रेंजचा प्रॉब्लेम. आयडियाला रेंज असते ना इकडे.
आयडिया ना.
हा. आपल्या इथे फुल रेंज आहे आता आयडियाला पूर्ण.
हा का?
हो, घरात. म्हणून तर मग माझा मोबाईल चालतो. हा, ती इमोजी टाकायची फक्त. म्हणून बी टाकले तरी.
आता सरळ.
गरम गरम जिलबी पडते. तू अशीच ठेवली रस्त्यावर.
ओ बाबा, बाजून करा ना. बाजून करायची नाही, ते गेले असते.
चांगले इमोजी टाक.
गेले.
हॅलो.
टाका ना बाबा.
नाही, पोचू आता.
घ्या इकडे.
हा, दिले दिले सगळे.
असं सरळ बोला.
कुठे?
अहो बाबा, इकडे करताय ना.
हा,
असं सरळ नाही.
चालेल.
येताना दात दिसले बाबा.
हा का? हा.
दात दिसले.
तू दादू दिसलं पाहिजे. बाबा, पाणी आता तिथं जायचं का? तुला पाणी. ओ बाबडा, दादा, पाठवलं पाणी.
हम्म.
बाबाने एवढी गाडी धुतली आणि तिचं सगळं पाणी उडलं गाडीवर.
मग आता काय करायचं?
उठून घेऊ का?
हा.
उठून घेऊ जाऊ मग.
<laughs>
आप- आपलं डोकं खराब होईल ना.
हे इमोजी टाक.
काका, इकडे टर्न मारा या साईड.
<laughs>
इकडं
हा.
डाय डोंगरावर आहे.
गाव आहे का?
शाळा आहे. या शाळेत लग्न झालेलं आहे माझं.
तुम्हाला घेऊन दिली का? इ- इकडं लग्न होतं.
ती शाळा बुकिंग होती ना, नाईटचं लग्न होतं त्या शाळेत.
मम्मीचं लग्न झालंय मम्मी.
नाईटचं लग्न होतं, त्याच्यामुळे ती शाळा भेटलीच नाही.
हम्म.
हो, पाठी घुमले.
काय कटन घ्या घ्या.
नाही नाही, मला जायचंय.
नाही, हा ना, इकडं गाव.
हा.
गाव इकडे आहे का?
हम्म.
उसवाड गाव. खूप कधीची आलेली ती.
तिकडून गाडी जायचं सांगत.
बच्चाबाईंची बदली होती तेव्हा यायचो बाई आम्ही.
हा का?
हा, जंगे पार्टी फिराय म्हणून.
म्हणजे ती शाळा आता नवीन बांधली. पहिले खूप मोठं ग्राउंड वाटायचं, आता नाही वाटत एवढं.
हा.
खूप वाट घे सरळ पुढे काका.
डोंगरगाव रस्त्यानेच घ्यायचं का?
हा, इथं पुढे टर्न मारायचा थोडासा.
हं, हं.
ते बाई, ही शाळा होती हायस्कूल. हो, इथं गाडी.
हं, हं. हो ना.
डॉक्टर नाव
बाबा, कोण जायचं आता? हा.
डोंगरगाव हा रस्ता आहे का?
हा, सरळ आहे डोंगरगाव. इथं खाली टर्न मारायचा आहे.
इकडं का?
नाही नाही, इकडे इकडं थोडस पुढे घेऊन हळू मारा. इथून इथून ए, इथून टर्न मारा.
इकडं.
हा.
मध्ये जायचंय का?
हा.
जाईल का सुनील?
हो मग.
तिथं उच्च नीचचा भाग आहे.
हा, हळूहळू जाऊ द्या फक्त जाऊ का पायी जायचं इथे जाऊ.
नाही, गाडी जाते ना.
हा, जाते. फक्त हळूहळू चालू, तुम्हाला त्रास नाही झाला पाहिजे.
खाली. हा. नमस्कार समाधान.
हळू जाऊ.
उसवाडला आलोय रे, म्हटलं अर्धा तास गाडीत होतो घेऊ कार्यक्रमाला म्हसोबाच्या.
रस्ता खराब आहे.
<laughs>
कुठं लांब आहे का मला?
नाही नाही, एका इथे आहे घर.
राहिले ते.
हा, चुलती राहायला, आम्ही गावात आहे. कार्यक्रम इथे ठेवलाय ना मळ्यात.
ते कौलार घर.
हा.
नमस्कार समाधान. <laughs>
गाडी इकडे लावू का मग? हं?
इथं हा, घ्या इथं.
चिखल आहे ना.
हा.
इथं आहे का पण जागा गाडी लावायला?
आहे ना.
घ्या. नाही, पुढं बी असेल ना.
कुठं आज या या इथं जायचं आहे का आपलं
हा हा, तिथे जायचं.
अजून पुढे आहे का?
हम्म, असेल ना तिथे गाडी लावायची जागा.
वळवायला?
हम्म.
पाऊस फारच चांगला पाऊस झालेला आहे. हं?
हं, नाही तर मग या इथे या शेड पुढे लावून द्या का हो काका?
मध्ये.
कुठं इथं?
हा, तिकडे पुढे जागा आहे.
जाऊ दे ना, घेऊ का मग इकडे घेऊ का?
हा, घ्या इथं. हा. हा, बस. कसं तिकडे जागा आहे का नाही गाडी परत वळवायला?
हो, मटण खायला आलेलो आहे. <laughs> आता उतरायचंय. आवाज नीट करते बर का समाधान.
मावशी एक पेट.